नमस्कार मंडळी, मी स्वाती. सगळ्यांचं परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा दिवस आहे ना, तो घटस्थापनेच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे. म्हणजे जे घटस्थापना होती सोमवारी आणि रविवारचा दिवस आहे. आणि रविवारच्या दिवशी तुम्हाला माहीतच आहे, रविवारचा दिवस म्हणजे सगळ्यांचा सुट्टीचा दिवस, कॉमन सगळ्यांना सुट्टी तर असणार. आणि त्या दिवशी म्हणजे सगळ्यांच्या घरी एकच कार्यक्रम होता आणि तोच माझ्या घरी पण कार्यक्रम आहे आज. तो म्हणजे सगळा साफसफाईचा कार्यक्रम काढलेला आहे. काय बायकांना एकदम आनंद झाला असेल तुम्हाला म्हणून सांगायचं, मला पण भरपूर आनंद झाला होता, कारण सुट्टीच्या दिवशी आलं आहे म्हणजे एक तर मुलांना तर सांभाळायची सोय होते, नाहीतर कामात हेल्प तर होतेच होते. या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला आनंद झाला आहे, पण समोरच्या व्यक्तीला आनंद झाला आहे का ते मला माहीत नाही आहे बरं का, कारण त्यांच्यासाठी हा दुःखाचा दिवस असू शकतो, कारण म्हणणार आजच्या दिवशीच बरं यायचं होतं असं झालं असेल. तर चला मी पण कामाला लागते तयारीला. माझं पण आज किचन सगळं क्लीन, म्हणजे तिन्ही पण खोल्या सगळ्या क्लीन करून काढायच्या होत्या. आणि किचनचं तसं झालं आहे का माहिती आहे का, आत्ता आम्ही एक महिन्यापूर्वी शिफ्ट झाले, त्याच्यामुळे तसं जास्त घाण झालेलं नाही आहे घर. पण परत काय होतं, परत आता एक महिन्याने दिवाळी आली, मग दिवाळीला परत काढायचं, त्याच्यापेक्षा म्हटलं आत्ताच काढून घ्यावं. आणि झालं होतं काय, ते ज्यावेळेला मी रूम घेतला होता त्यावेळेला फक्त असं घराला पेंट दिला होता त्यांनी, पण जे ओटा क्लीन करणं, परत ना किचनच्या स्टाईल क्लीन करायच्या, असं काहीच नव्हतं. खिडक्या सगळ्या अशा चिकट चिकट वाटत होत्या, त्याच्यामुळे हे सगळं मला घासून पुसून आज काढावंच लागणार होतं. मग काय पटकन तयारीला लागले, कारण तसं पण तयारीला लागायचं आदल्या दिवशी ठरवलं होतं बरं का, की उद्या सकाळी लवकर उठायचं आणि कामाला लागायचं, पण रात्री झोपच काही केलं येत नव्हती. आणि सुट्टीचा दिवस म्हणल्यावर आपण मोबाईल जास्त वेळ स्क्रोल करत बसणार, कारण उद्या सुट्टी आहे. आणि काय केलं, झोपच येत नव्हती आणि गो झोप खूप उशिरा लागली, त्यामुळे उशिराच उठणं झालं सगळं. आणि मग सकाळी सगळ्या कामांना वाजले बारा आणि उठल्या उठल्या मग काय केलं, आंघोळ वगैरे काहीच केली नाही आणि पहिल्यांदा म्हणलं स्वयंपाक उरकून घ्यावा, कारण ह्या दोघांची परत जर किटकिट चालू झाली की भूक लागली भूक लागली, मग आता याच्यामध्ये परत काय करायचं ना, चिडचिड परत जास्त होऊन जाते. त्याच्यापेक्षा एक काम कंटिन्यू केलेलं बरं, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा स्वयंपाक करून घेतला, नाश्ता त्या दोघांना देऊन टाकला आणि म्हणजे दिला. आणि त्याच्यानंतर मग तसंच लागले ते म्हणजे किचन ओटा क्लीन करायला घेतला. आणि एवढी चिकट चिकट झाली होती, तुम्हाला मी काय सांगायचं. आता मला आहे ना हे घर एकदम व्यवस्थित करायचं आहे, पण काय होतं आहे की प्रत्येक ठिकाणी गेलं की नवीन खरेदी, म्हणून मला सगळं ओरडा बसायला लागला आहे की प्रत्येक ठिकाणी गेले की तुला काहीतरी नवीन पाहिजे, काहीतरी छान, कारण आपल्याला वाटतं ना की आपलं घर पण छान दिसावं, मग तिथं काहीतरी गोष्टी अशा छान छान लावाव्यात, असं कराव्यात शोपीस. पण रेंटचं घर असलं की प्रॉब्लेम हाच असतो की जास्त होलं पाडू शकत नाही, म्हणजे खिळे मारायचा प्रॉब्लेम येतो, सगळं येतं. पण जिथं गरज आहे तिथं करावंच लागतं. आणि या रूमचं तर झालं आहे काय माहिती आहे का, तिथं स्विचच नाही आहेत जास्त, म्हणजे ठराविकच स्विच आहेत आणि जिथं पाहिजे तिथं स्विचच नाही, एकच स्विच किचनमध्ये तर एकच स्विच दिले, बाकी फ्रीज वगैरे वगैरे सगळे तुम्ही तिथंच ॲडजस्ट करायचं, मिक्सर असू दे एकाच ठिकाणी ॲडजस्ट करायचं. मग आता आपलं एकाच ठिकाणी होऊ शकतं असं नाही ना, एखादा दुसरा स्विच एक्स्ट्रा असायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आम्हाला जर खिळे वगैरे मारायचे असतील तर परत ते ज्यावेळेला आपण रूम सोडतो ना तर त्यावेळेला मध्ये इथल्या तर मला आत्ता कळालं हे नवीन रूल की आपण ज्यावेळेला रूम सोडणार त्यावेळेला प्रत्येक रूमला पेंट करूनच आपल्याला द्यावं लागतं आणि मगच तुम्ही रूम सोडावं लागतं. मग तुम्ही एक वर्ष राहा रूममध्ये, दोन वर्ष राहा, नाही तर पाच वर्ष राहा, कितीही राहा, मग ते रूमचं पेंट करून द्यायचं. म्हणजे ते पडलं कितीला बघा. आता जो माझा रूम आहे ना तर त्याला मी रेंट देते तेरा हजार रुपये रेंट आहे. वडगाव शेरीमध्ये राहते मी, तुम्हाला सांगितलेलंच आहे अगोदर. तर इथं मला तेरा हजार रुपये रेंट बसतं. आणि ब खरंच बऱ्याच रूम शोधल्या होत्या बरं का. एकतर सगळ्याच ठिकाणी काही ना काहीतरी प्रॉब्लेम असायचा. एकतर एखाद्या ठिकाणी पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, एखाद्या ठिकाणी घरमालकांची काय काही ठिकाणी किटकिट राहते किंवा काय राहतं, असं सगळ्या ठिकाणी काही ना काहीतरी प्रॉब्लेम राहायचा. कुठं काही काही ठिकाणी तर असं ऐकलं आम्ही की एका महिन्याचं लाईट बिल तीन तीन चार चार हजार रुपये यायचं. मग अशा ठिकाणी राहायचं म्हणलं तर आपल्याला रेंट किती परवडलं ना ते. आपण रेंट देणार दहा अकरा हजार जर समजा तिथं रेंट असेल, अकरा हजार पकडा, वन बी एच केला रेंट असेल तर तीन हजार रुपये चार हजार रुपये तुम्ही जर लाईट बिलच देत असाल तर मग तुम्हाला ते रे रेंट पडलं पंधरा हजारच्या जवळपास पडलं. त्याच्यापेक्षा ते करण्यापेक्षा म्हटलं इथं सगळं मग शोधलं आम्ही, बऱ्याच ठिकाणी बघितलं होतं पण कुठेच काही व्यवस्थित पसंत पडत नव्हतं. फायनली जे हा रूम जरा बरा वाटला होता त्यांना म्हणून ग्राउंड फ्लोअरला घेतला आहे. आणि ग्राउंड फ्लोअरला असलं की एक फायदा काय असतो माहिती आहे का, की मुलांना बाहेर खेळायला बरं वाटतं. वरती असलं की खूप अडचणी येतात, म्हणजे मुलांना खेळायला भेटत नाही, मग घरातल्या घरात कोंडून त्यांची चिडचिड. आता काय होतंय की खालच्या खाली असल्यामुळं दरवाजा उघडला की तो असा निवांत बाहेर असा पार्किंगमध्ये जरा वेळ खेळायचं म्हणलं तरी होतो. आता नवीन नवीन आलेलो ना त्यावेळेला सारखी मुलं खेळत असायची बाहेर, म्हणजे घरात यायला नावच नसायचं त्यांचं. आणि आता मध्ये मध्ये असं सारखं झाल्यामुळं घरमालकांची आमच्या नवीन नोटीस आली आहे. तुम्हाला सांगते काय नोटीस आली आहे ती. मला वाटते पुण्यातलं कॉमन आहे सगळ्यांचं एक ते चारचं टाईम कशासाठी असेल तुम्ही गेस केला असेल तर कशासाठी, तर त्यांचा स्लीपिंग टाईम असतो किंवा कोणाचं काय, एक ते चारच्या टाईममध्ये लहान मुलांना बाहेर खेळायला सोडायचं नाही असं आमच्या इकडे नोटीस आलेली आहे. त्याच्यामुळे एक ते चारच्या दरम्यान मुलं आमची बाहेर नसतात, मग घरात मग आता बरोबर त्या दरम्यानच त्यांना झोपवायचं असं सगळं आमचं, म्हणजे माझी जी मैत्रीण इथं झालेली आहे तिचं आणि आमचं सगळ्यांचं प्लॅनिंग असं ठरलेलं. कारण मुलांचं टायमिंग अगोदर वेगळं असायचं त्यामुळं, आणि <clears throat> आपण म्हणतो पण त्याच टायमिंगला मुलं झोपत नाहीत किंवा काय, त्यांचं वेगळं रुटीन असतं प्रत्येकाचं. तर असं सगळं झालेलं. तर चला आता माझं निम्म्याच्या वर काम उरकून झालेलं आहे. पहिल्यांदा काय केलं, सगळी भांडी काढली आणि बेडरूममध्ये शिफ्ट केलेली तुम्ही तर बघितलेच. आणि त्यानंतर काय केलं, मी घासून घेतली आणि एक एक भांडं यांच्याकडं दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काम काय केलं माहिती आहे का, एवढ्या सगळ्या पसारामध्ये काम करायचं तर काय केलं त्यांनी काम, तर हे जी मी भांडी घासलेली होती ना ती भांडी तेवढी सुकत ठेवायचं काम त्यांनी करून घेतलं मला. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने मी फॅन खाली ठेवली होती त्यामुळे जरा सुकली, मग ती छान पुसून घेतली. आता बघा हे माझं भांड्याचं राग मस्त असं बसलेलं आहे, पण अजून किचन ओट्यावर पूर्ण राडा पडला आहे. रात्रीच्या आठ वाजलेले आहेत. आणि आणखी एक गोष्ट काय झालं होतं मग ते हे जे तुम्ही स्विच बघता ना हे पिंपावर ठेवलं होतं आम्ही, आणि इतकं भीती वाटायची ना शरू किंवा ते शेजारची आमची मुलगी येते खेळायला, तर ती आजूबाजूला मुलं पळताना किती टेन्शन येतं की बाबा कुठं चुकून हात लागला तर काही पण धोका व्हायची भीती वाटते. पण काहीच ऑप्शन नाही आहे तिथं दुसरीकडे हँगिंगला असं काहीच नव्हतं. मग म्हटलं चला खिळे मारायचे नाहीत मारायचे नाहीत म्हणत म्हणत आम्हाला शेवटी मारावंच लागणार होतं, कारण आमच्याकडे काही ऑप्शन नव्हता. आणि स्विच एवढे कमी आहेत, मग आपल्याला काय लागलं तर काय म्हणजे कुठं हे करायचं ॲडजस्ट ना, प्रत्येक वेळेस काढायचं आणि हे. म्हणून मग आम्ही एक अडॅप्टर होता त्याच्यासाठी खिळे मारूनच घेतले आणि लावून घेतला तो अडॅप्टर, जेणेकरून आमच्या चार्जिंगची सोय होईल, सगळीच होईल, फ्रीजची सोय होईल, सोबत <clears throat> mixer वगैरे लावायचं असेल तर त्याची सोय होईल, असं सगळ्या सोय होईल अशा पद्धतीने सगळं लावून घेतलं. आणि ह्याची जी वायर अशी खेळणारी होती, आता तिला जरा असं झाकायचा प्रयत्न मी केला आहे मस्त अशी वेल लावून, जेणेकरून थोडासा घराला असा सुंदर लुक द्यायचा प्रयत्न केला आहे. कारण कसं वाटते आपण त्या किचनमध्ये बायकांचं निम्म आयुष्य जातं असं म्हणतात, आणि त्याच किचनमध्ये बाई जर रमली नाही तर मग ती पुढची कामं कशी करणार. त्यामुळे मग मला किचनमध्ये एकदम फ्रेश पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी मला सगळ्यात ग्रीनरी आवडते. तरी अजूनपर्यंत काही एवढं केलं नाही विशेष, पण बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला. अजून थोड्याशा गोष्टी करायच्या आहेत, त्या दिवाळीपर्यंत मॅनेज करेन असं विचार केला. आणि मग सगळं आवरलं, स्वयंपाक वगैरे केला. तसं सग दुपारचा स्वयंपाक शिल्लक होता, मग मी मसाल्याचा भात टाकला संध्याकाळच्यासाठी. आणि असं काही काम असल्यावर सगळ्यांच्या घरी खरं सांगा आज मसाल्याचा भात होता की नाही, ज्या दिवशी सगळं साफसफाई असेल त्याचे एकतर जेवायला बाहेर गेले ना तर मसाल्याचा भात, हे दोन ऑप्शन सगळ्यांच्या घरी कॉमन असतात. त्यानंतर संध्याकाळी रात्रीच्या वेळेस होती ती म्हणजे इंडिया पाकिस्तान मॅच.
आमच्या शेजारचा जो मित्रपरिवार होता तो पण थोडा वेळ मॅच बघायला आला होता. मग आम्ही सोबतच पहिली इनिंग तर एन्जॉय केली आणि त्यानंतर मग दुसऱ्या इनिंगच्या वेळेस ते निघून गेले. आणि आता रात्रीचे बारा वाजले, शरूला भूक लागली होती, त्याच्यामुळे मग मी त्याला बेसनाचं ऑमलेट बनवून दिलं होतं. आणि ऑमलेट बनवून आणूपर्यंत हा बाळ आमचा पसार झाला होता, पूर्ण झोपी गेला होता. आता त्याला उठवायला लागले तर त्याची चालली चिडचिड. त्यामुळे आता ही मॅच बघत बघत माणूस काय एन्जॉय केले, स्नॅक्स एन्जॉय करतं काही ना काहीतरी. आणि माझ्या पुढं स्नॅक्ससाठी काय आहे रात्री बारा वाजता तर बेसनाचं ऑमलेट. तर तुम्ही कधी असलं काहीतरी विचित्र प्रकार केला आहे का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता ही मॅच इंडिया पाकिस्तानची मॅच म्हणजे इंडिया तर विन झाणार होणारच होणार, हे तर ठरलेलंच आहे. तर इंडिया is the best. चल चला आजचा व्हिडिओ त्या सेंड करूया. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.